नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जर दोन नोकऱ्यांमध्ये मोठे अंतर असेल तर 10 वर्षांचा कालावधी कसा मोजला जाईल, तुम्हाला पेन्शन मिळेल की नाही, जाणून घ्या संपूर्ण माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये EPFOच्या नियमानुसार जर एखादी व्यक्ती कंपनीमध्ये 10 वर्षे सतत काम करत असेल तर त्याला EPS पेन्शन मिळू शकते. नोकरी बदलताना किंवा ब्रेक घेत असतानाही युनिव्हर्सल अकाउंट नंबरद्वारे मागील सेवा कालावधी जोडून 10 वर्ष पूर्ण करता येतात. पेन्शन लाभासाठी वयाची अट 58 वर्षे आहे. 10 वर्षे पूर्ण होण्यापूर्वी PFची रक्कम काढता येते, परंतु त्यावर कोणतेही व्याज दिले जाणार नाही. एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनच्या नियमानुसार जर एखादी व्यक्ती सतत 10 वर्षे कंपनीत काम करत असेल तर त्याला EPFOच्या पेन्शन स्कीम अंतर्गत निवृत्तीच्या वयापर्यंत पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. कोणत्याही संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार लोकांसाठी PF कापला जातो, ज्यामध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही योगदान देतात. यामध्ये EPFO आपल्या भागधारकांना वयाची 58 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन देते. अशा परिस्थितीत कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याला 10 वर्षे काम करणे आवश्यक आहे. तथापि अनेक कर्मचारी आपली जुनी नोकरी सोडतात किंवा काही काळासाठी विश्रांती घेतात. अशा स्थितीत दोन नोकऱ्यांमधील 10 वर्षांचा कालावधी कसा मोजला जाईल याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. जाणून घ्या कसे मोजले जातात नोकरीचे दिवस. आम्ही तुम्हाला सांगतो की कोणत्याही काम करणाऱ्या व्यक्तीच्या नोकरीमध्ये अंतर येण्याची अनेक कारणे असू शकतात. जर एखाद्या व्यक्तीने 4 वर्षे काम केले असेल परंतु त्याची नोकरी गेली असेल, त्यानंतर त्याला पुन्हा नोकरी मिळण्यासाठी 2 वर्षे लागली असतील, किंवा जर एखाद्या महिला कर्मचाऱ्याला मुलांचे संगोपन करण्यासाठी काही वर्षे नोकरी सोडावी लागली तर अशा परिस्थितीत तिला PF खात्यात 10 वर्षे पूर्ण झाल्यानंतर पुन्हा खाते सुरू करण्याची आवश्यकता नाही, कारण PF खाते तयार करताना प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचा UAN क्रमांक दिला जातो, जो खातेधारकाला ऑनलाईन सेवांमध्ये प्रवेश प्रदान करतो. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमचा तो UAN क्रमांक दुसऱ्या नोकरीत जोडला तर तुम्ही जुन्या कंपनीत काम केलेली सर्व वर्षे व्यर्थ जाणार नाहीत. यामुळे तुम्ही घेतलेले अंतर काढून टाकले जाईल आणि नवीन काळापासूनची गणना केली जाईल. पुढे जोडणे सुरू केले जाईल. तसेच आपण पुन्हा उर्वरित वर्षे नवीन ठिकाणी काम करून तुम्ही पेन्शनसाठी तुमची 10 वर्षे पूर्ण करू शकता.
जाणून घ्या निवृत्तीपूर्वी तुम्ही पैसे कसे काढू शकता. EPFO अंतर्गत EPS पेन्शन लाभ मिळविण्यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याने 10 वर्षे काम करणे आवश्यक आहे. परंतु जर एखाद्या कर्मचाऱ्याला 10 वर्षे काम करायचे नसेल तर तो 10 वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच त्याच्या PF खात्यात जमा केलेली रक्कम काढू शकतो. परंतु या पैसे काढल्यावर तुम्हाला पेन्शन खात्यात जमा केलेल्या रकमेवर कोणतेही व्याज मिळत नाही. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.